मध्ये असतील. काय काय इथं बसल्या बसल्या फॅन मोजतंय किती आहेत एकूण. एखाद फॅनच मोजून काढले, एक दोन तीन चार पाच. एखादा बसल्या बसल्या विचार मंचावरले माणसंच मोजते. म्हणजे व्हायला काय माहितीये का आपल्या देशामध्ये? दुखायला म्हशीचं इंजेक्शन वघारीला. काय चालू आहे पता आहे, काय चालू आहे पता आहे, काहीच कळना. अशा वांद्यामुळे आपले कुठेतरी चुकायले. विनंती तीच आहे बाबा की आपलं काम समाजासाठी लागेल, समाजानं आपल्या लक्षात ठेवलं पाहिजे. नाहीतर या देशामध्ये भाषणानं डायलॉगबाजीनं काही परिवर्तन होणार नाही. पोरो, तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये ईश्वर एकदा दोनदा तीनदा संधी देतो. मी आवर्जून सांगितलं, परिस्थितीचं भांडवल करू नका. कळलं का? परिस्थितीचं भांडवल करू नका. आणि दहावी बारावीचे मार्क म्हणजे तुमचं सक्सेस नाही. मला दहावीला पंच्याहत्तर पॉईंट वीस टक्के मार्क आहेत, एकही मार्क माझ्या मनाचा नाही. मी बंबाट कॉफ्या केलेल्या आहेत. मला बारावीला पण ऐंशी पॉईंट तेहतीस टक्के मार्क आहेत, एकही मार्क मायच्या मनाचा नाही. तिथेही मी बंबाट कॉफ्या केलेल्या आहेत. मला डीएडला बी ऐंशी टक्के क्रॉस मार्क आहेत, तिथेही मला एकही मार्क मनाचा नाही. डझंट मॅटर. पण जेव्हा माझं डीएड झालं, डीएड झाल्याच्या नंतर मला कळालं की बाबा आपण गावाकडे गेलो तर शेताशिवाय पर्याय नाही. आणि गावाकडे गेल्यावर आपल्याला तर तेवढी शेती नाही, पण कोणाच्या इथं तरी काम करावं लागेल आणि ते काम करून आपली उदरनिर्वाह आपण भागू शकाल. पण एक गोष्ट लक्षात घ्या, दैनंदिन जीवन जगत असताना रस्त्यात कधी आपण कुत्रं पाहतो, ते भुकेने मेले आपण पाहिलं नाहीये. आपल्या लेकराला आपल्याला वाहक करायचे. एखाद्या गल्ली बोळ्यामध्ये कुत्रं दिसलं ना, त्या कुत्र्याला हाड म्हणल्यावर कुत्रं पळून जाते, पण त्याच गलीत वाघ आला ना, आच्छे आच्छे पळून जातेत. मग आपल्याला का वाघ बनायचंय? तर त्याचं कारण होतं, ठरवलं बाबा की जर आपल्याला क्लास टाकायचा असेल तर पहिल्यांदा आपल्याला अभ्यास करावा लागेल. नऊ महिने त्या परभणीमध्ये मी कोणाला दिसलो नाही. संध्याकाळी आठला अभ्यासाला बसायचं, चार पर्यंत पुस्तक हातात ठेवायचं, चारला झोपायचं, बाराला उठायचं, जेवण करायचं आणि पुन्हा पुस्तक हातात घ्यायचं. <clears throat> लोकांना वाटलं तर कावीळ झाला असेल. पण त्या नऊ महिन्याच्या अभ्यासावर लक्षात घ्या, मी डीएड सीटीचा निकाल माझ्यातून गेला, मी फॉरेस्टमध्ये लागलो, मात्र आपल्यातला किडा होता शिक्षक व्हायचा. एक जुलै तारीख आली, वसंतराव नाईक यांचा जन्मदिवस आहे. महाराष्ट्र राज्यामध्ये कृषी दिन म्हणून साजरा केला जातो है ना, भारतामध्ये डॉक्टर डे म्हणून साजरा केला जातो. ज्याला डॉक्टर व्हायचं त्यांनी लक्षात घ्या. तर बाबा त्या दिवशी मी एकच ठरवलं, आपले दिवस वाईट येतील चांगले येतील, पण मला जे आवडतंय ते मला करायचे. आणि म्हणून एक गोष्ट आवर्जून लक्षात घ्या, जिंदगी एक मिनट में नहीं बदलती, लेकिन एक मिनट का फैसला पूरी जिंदगी बदल देता है मेरे दोस्तों.
माणसाचा विषय एका मिनिटात बदलत नाही, मात्र एका मिनिटाचा विचार तुमचं पूर्ण आयुष्य बदलतो. आणि त्या एका मिनिटाच्या विचारानं आपलं आयुष्य बदललं. कोरोना कालखंडामध्ये आपला क्लास गेला, किराया देण्याचे वांदे झाले, आपलं भांडवल होतं एक डायच, दोन तीन मार्कर, शिकवायसाठी फळा आणि बसायला एक खुर्ची, तीही मालकानं बाहेर फेकून दिली होती. चौतीस हजार रुपये किराया देता येत नाही म्हणून, चौतीस हजार रुपये किराया देता येत नाही म्हणून तीही बाहेर फेकून देण्यात आली. पण माझी इच्छा एक होती की आपल्याला लोकांसाठी काहीतरी आगळं वेगळं करायचंय, साला बदलतील दिवस, होईल काहीतरी. युट्यूबला तीस सेकंदाचा व्हिडिओ मा व्हायरल झाला I P एलचा. तीस सेकंदाचा व्हिडिओ व्हायरल झाल्यावर मला कॉल आला आणि सांगितलं तुमचा एक व्हिडिओ व्हायरल झालाय. तो व्हिडिओ मी पाहिला. माझ्या बायकोला मी डायलॉग मारला, आबा आपले दिवस बदलले. बायकोला वाटलं हे डोक्या बिक्यावर पडले वाटते, याचे स्क्रू बिरू ढिले झाले असतील, क्लास बिलास बंद पडलाय. मी बायकोला म्हणलं की आपले दिवस बदलले, ताण घेऊ नको आता, काही दिवसांनी लोक आपली अपॉइंटमेंट घेतील. माझ्या बायकोला वाटलं हे डोक्या बिक्यावर पडले, काहीतरी प्रॉब्लेम झालाय. त्या तीस सेकंदाच्या व्हिडिओनं फक्त मला एवढं कळालं, चला या लोकाला काय लागते, फक्त त्याचा अभ्यास केला मी. का तर मी भूगोल शिकवायला एका अकॅडमीचा मला कॉल आलता पाच लाख चाळीस हजाराच्या पॅकेजमध्ये. त्याच्यात मी जलसीमा नावाचा व्हिडिओ घेतला होता, पण तो जलसीमा नावाचा व्हिडिओ घेत असताना त्याच्यामध्ये आपले गावठी शब्द आले होते. आणि पुढच्या मला डायलॉग घालला की तुमची भाषा गावठी आहे, पण त्या गावठी भाषेमध्ये प्रेम आहे. संभाजीनगरपासून पुण्याकडे आपण पुढे निघलो ना, तर ट्रेनमध्ये थोडीफार जागा असेल तर लोक पुण्याकडले असेल तर म्हणतात प्लीज have a seat, थोडी जागा मिळेल का? आणि तेच कार्यक्रम आपल्या इकडे असेल तर पहिले डायलॉग म्हणतात आपण एकड वय पलीकड सरक. ते म्हणते कोणतरी यायचं झालंय, ट्रेन का ती बापाची आहे का? अरे आपल्या इथं नुसतं त्या बसमध्ये रुमाल बी फेकला तर आतला रुमाल बाहेर फेकते. चॅलेंज आहे का आपल्या लोकांना? म्हणजे सांगायचं तात्पर्य मला त्या एका व्हिडिओन कळालं लोकांना काय लागते. आज दिवसाबद्दल काही विषय नाही. दोन हजार पंचवीसला कार्यक्रम आपले इतर राज्यात आहेत. तेलंगणात आताच बाबासाहेब आंबेडकर जयंतीचा कार्यक्रम झाला. <clears throat> तिथले आमदार होते, काय बोलल्या मला काही कळलं नाही. <clears throat> त्या बोलल्या तेलुगूमध्ये, मी बोललो हिंदी मराठीमध्ये. आणि आपली हिंदी तुम्हाला माहित आहे की आमचा मराठवाडा गुलाम होता रजाकारांचा, त्यामुळे आम्ही मराठी बरोबर नाही, हिंदी बरोबर नाही. तू कहाँ पे है, आ रहा बोले दो मिनिट में, ते आपली हिंदी. पण सांगायचं तात्पर्य त्याच्यातून दिवस बदलले. आज मला कळालं काय करायचंय काय नाही, आपलं व्हिजन तयार झालं. आज महाराष्ट्रातल्या गोरगरीब लेकर असतील तर ऑनलाईन मध्ये फक्त दोनशे रुपये फीस घेतली आपण. पण त्या दोनशे रुपये फीसमध्ये लक्षात घ्या, एका महिन्यामध्ये आपल्याकडे अंदाजे सव्वा दोन लाख लेकरं जॉईन झालेत.
मग दोनशे गुणिले सव्वा दोन लाख. सरचा नाद आहे का आता? दिवस बदलतात, मात्र तुम्हाला ओळखता आलं पाहिजे. इथं बसलेल्या पालकांना विनंती आहे, आपल्या लेकराची तुलना बाजूच्या लेकरांसोबत करू नका. त्याच्यात काय आहे असू द्या, वेळ प्रसंगी आपलं पोरग एमबीबीएस ला लागलं नाही तर मे बी ते कलेक्टर होईल. कळलं का? फक्त पालकाचं काम आहे, त्याला साथ द्या. इथं बसलेल्या मुलींना विनंती आहे, ताईंनो, तुम्हाला शिक्षणाची संधी फार कमी आहे. आपले आई वडील ग्रामीण भागातले आहेत. इथं बाप शेतकरी असणाऱ्या किती मुली आहेत हातवर करा. चला, इथं जिचा बाप कलेक्टर आहे अशी एक जण हातवर करा. Deputy collector, I R S नाही. मग आपण सर्व काय आहेत? गोरगरीब आहेत, ताण घ्यायचं नाही. मैदानामध्ये घोडा असतो आणि घोड्याची रेस चालू असते. त्या मैदानामध्ये घोड्याची रेस चालू असते का? तेव्हा एक गोष्ट आवर्जून लक्षात घ्या की ज्या घोड्याचं नाकातून रक्त जास्त वाहिलंय, ज्या घोड्याला महत्वाची गोष्ट खिळे जास्त टोचले गेलेत, तोच घोडा त्या स्पर्धेमध्ये जिंकलेला असतो. आज आपली परिस्थिती वाईट आहे, कळलं का? आपला बाप कुठल्या नोकरीला नाही, शेती करतो, राब राब राबतो, तर याचा अर्थ ईश्वराने तुम्हाला त्या घोड्यासारखं ठेवलंय. येणाऱ्या काही काळात पिक्चर आपलाच गाजणार आहे, सुपरहिट आपणच होणार आहे. फक्त होल्ड तिथपर्यंत ठेवायचे, तिथपर्यंत एक काळ आहे प्रत्येकाच्या नशिबात आहे. आणि ज्याची वेळ चांगली आहे त्यांनी पण लक्षात द्या, वेळेवर घमंड करू नका. जगात सर्वात महत्वाची गोष्ट आहे, ही वेळ बदलणार आहे. चांगली आहे ती पण बदलणार आहे आणि वाईट आहे ती पण बदलणार आहे. फक्त मात्र एक आहे, चेहऱ्यावर स्माईल ठेवायची. पुस्तकात आपले मायबाप दिसले पाहिजेत. आता तुम्ही दहावी बारावीले आहेत, आता तुम्ही फिजिक्स केमिस्ट्री बायोचे क्लास करणार, मात्र क्लास फिजिक्सचा, कॉफी शॉपमध्ये बायोलॉजी आणि बापाच्या डोक्याची केमिस्ट्री होणार नाही याची काळजी घ्या. नाही गेली क्लासला फिजिक्सच्या, बापाच्या डोक्याची बायोलॉजी झाली है ना, तर ते होता कामा नये. म्हणून विनंती आहे, तुम्हाला शिक्षणाच्या संधी कमी आहेत का? हार्डली तुम्हाला बारावी झाली तर माय बापा लय सुज्ञ असतील तर काय करतील, बीएससी बीकॉम झालं, बीएससी बीए करू देतील. त्याच्यानंतर वाटलंच पोरगी हुशार आहे, पुन्हा एक दोन वर्ष तयारी करू देतील. मग आता बारा आणि सहा अठरा वर्ष, त्याच्यानंतर ग्रॅज्युएशन ते तीन वर्ष एकवीस वर्ष, पुढचे दोन तेवीस, आणि त्याच्या पुढे हार्डली पंचवीस. पंचवीसच्या पुढे तुला घरचे ठेवत नाहीत, कारण आपल्या घराच्या बाजूला भावकी नावाचा एक दलिंदर प्राणी असतो. तो भावकी नावाचा दलिंदर प्राणी आपल्या घरात येतो आणि आपल्या बापाला म्हणतो, इथले इथले पाहुणे लय कार्यक्रम छान आहे, उरकायचं का? मग तुला जर त्या पंचवीस वर्षाच्या कालावधीत अभ्यास केला असता, सिरियस राहिली असती, आता तू इंस्टाग्रामवर है ना, त्याच्यानंतर स्टोरी ठेवणे, स्नॅपचॅट, त्याच्यात तुला गुटगुटीत फोटो, ते पुन्हा तू कोणाला टॅग करायली, त्याच्या खाली लिहायली पुन्हा so beautiful, so elegant, just looking like a wow.
तर मग तू झोपेत मेलेली वर आहे का नाही? तुझी गरज काय आहे देशाला? त्याच्या खाली तू लिहिले ना सो एलिगेंट, सो ब्युटिफुल. आहा, अरे मीडियानं तू आज शोध घेत यावा. कुठल्या तरी गोरगरिबाची पोरगी एमपीएससी मध्ये टॉपर झाली, त्या पोरीचं घर शोधत हा मीडिया त्या घरापर्यंत यावा. ते काम तुला करता आलं पाहिजे, त्यासाठी इथं आलोत आम्ही. ते काम करायचंय. आपला फोटो आपणच ठेवून आपणच लोकांना सांगायचं लाईक करा, शेअर करा. त्यानंतर इथं बसलेल्या टग्यांना पण विनंती आहे, त्या फेसबुकवर पोस्ट टाकून गाडी दुसऱ्याची, पॅन्ट तिसऱ्याची, गॉगल चौथ्याचा आणि त्याच्या समोर लिहायला ऑसम लुक. अरे तुला स्पेलिंग येत नाही रे ऑसमची. त्या मोबाईलचे उपकार आहेत यावर. हॅपी याच लिहितो, बाकीचं खालून येते. बर्थडेची स्पेलिंग कुठे येते तुला? बी लिहितो, बाकीचं खालून येते. टपाक टुपुक सेंट. तुला अॅनिव्हर्सरीची स्पेलिंग कुठे येते? ए एन, बाकीचं खालून येते. टपाक टुपुक सेंट. बांधीच आहेत आपले. तर त्या मोबाईलच्या उपकार येत नाहीच. काय आलं, बटन दाबते, यांना यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा, पुन्हा पाच वर्ष आमच्या बोकांडीवर बसा, है ना. तर मुलींना का म्हणलं की बाबा तुम्हाला शिक्षणाच्या संधी कमी येत हो का? <clears throat> आपल्या बापाकडे वीस एकर शेती आहे, आपल्या बापाकडे दहा एकर शेती आहे. इथं बसलेल्या पालकांना विनंती आहे, आपण पंढरपूरमध्ये राहतात, एखाद्या किराणा दुकानावर काम आलेत, एखाद्या कपड्याच्या दुकानावर काम आलेत, ज्या ठिकाणी तुम्ही काम आलेत का त्या ठिकाणी हे दहावी बारावीचं पोरग एक दिवस सोबत न्यायचं. इथं पालकांना आवर्जून विनंती आहे, ही तुमची मुलगी दहावी आणि बारावीला आहे, मुलगा तुमचा दहावी आणि बारावीला आहे, विनंती आहे ज्या ठिकाणी तुम्ही काम करतात का त्या ठिकाणी एक दिवस तुमच्या पोराला सोबत न्यायचं. का? त्याला एकदा कळू द्या मह्या बापाला दुकानाचा मालक कसा बोलतो, मह्या बापाला कपड्याच्या दुकानाचा मालक कसा बोलतो, मा बाप ज्या ठिकाणी काम करतो त्या ठिकाणी लोक कसे बोलतात, माया बापानं मला पाचशे रुपये दिलेत ते मला कसे खर्च करायचेत, याची अक्कल येण्यासाठी बापाचं काम आहे पोरी आणि पोराला सोबत न्यायचं. त्याच्यानंतर <clears throat> इथं बसलेलं पोरग आहे, ते स्टेटस आणि स्टोरीच्या मागे लागत असेल तर विनंती आहे बाळा, स्टेटस ठेवल्यानं माणसाचं स्टेटस बनत नाही. ज्याचं स्टेटस असतंय का लोक त्याचं स्टेटस स्टेटसला ठेवतात. म्हणून पहिले स्टेटस बनवायचं शिक. तू स्टेटस बनवलं ना तू, लोक स्टेटस ठेवतात. मी तुम्हाला सिंपल काय म्हणलं, तुमचा बाप समजा तुमचा result P S I S T I S O म्हणून आला आणि या कार्यक्रमाला तुम्ही आले असते आणि तुम्ही इथं बसले असते तर आबानी तुमच्या मायबापाला हुडकून इथं आणून बसविलं असतं का? कामयाबी में दुनिया तुम्हारे साथ होती है. आपली वेळ वाईट आहे, कोणी साथ देणार नाही, लढाई आपली आपल्यालाच लढायची आहे. कळलं का? जेव्हा महा काळ वाईट होता, माझ्या गावात सर्व नातेवाईक होते, एकाही धतुऱ्यानं रुपयाची मदत केली नाही. पण ते डायलॉग सांगते ना आता, कांगणे सर माझ्या मामाचं पोरग आहे, कांगणे सर माझ्या आत्याचं पोरग, आता काय बोकांडीवर बसतो. काळ वाईट होता तेव्हा कोणी सोबत होता का? मग इथं तेच आहे तुम्हाला, तुमची परिस्थिती आहे. पाण्यात पडलेत, पोहायचंय तुमचं तुम्हाला, लढायचंय तुमच्या तुम्हाला. अरे तुम्हाला प्रेरणेची गरज काय रे? आपल्या बापाला काम करताना पाहिले ती आपली प्रेरणा आहे. आपल्या बापाची फाटकी भरेल पाहिली ती आपली प्रेरणा आहे. आपल्या बापाच्या चपलेला अंगठ्याला खिळा आहे ती आपल्या बापाची प्रेरणा आहे. मग त्याला भाषण काय लागतंय आणि भाषणात काय धतुरा बदल होतंय? बाराव्या शतकात ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानेश्वरी लिहिली, काय बदल झाला? गावागावात कीर्तन चालू आहे, प्रबोधन चालू आहे, वक्ते आले, भाषणं दिले, बदल कुठे आहे? आणि बदल होणार बी नाही. सिंपल प्रश्न आहे तुम्हाला, <clears throat> जगात सर्वाधिक जास्त देव कुठे आहेत? मरेलवाने बसायचं नाही. महिला मंडळ एकदा तुम्ही आबांसाठी जोरदार टाळ्या वाजवा, फक्त महिला. हा महिला म्हणल्या, तुमच्यात कोणी जर टाळ्या वाजवले तर चुकून इकडे बसल्यावर होईल ते. आता फक्त तुम्ही टाळ्या वाजवा. तुम्हाला आवाज पाहायचा एकदा जोरदार, पुन्हा तुमचा आवाज आला पाहिजे. जोरदार टाळ्या वाजवायच्या एकदा. महिला मंडळ तुम्ही टाळ्या वाजवायच्या जोरात. काही ताण घेऊ नका, जरी तुमचा आवाज कमी असेल तर इथून पुढे प्रत्येक क्षेत्रात आवाज तुमचाच आहे. घरात तर याचा आवाज होतच नाही, म्हणून तुम्ही भाग्यवान आहेत. तेवढी गोष्ट आवर्जून लक्षात घ्यायची आहे. अरे काय म्हणालो मी, कारण जगातले सर्वाधिक जास्त देव कुठे आहेत? कुठे आहेत? कधी ऐकलं का अमेरिकेमध्ये मरियाई अंगात आली? अमेरिकेत बाई रस्त्यानं चालता चालता झुलू लागली, हे ना, माणूस झुलू लागला, त्याच्या अंगात म्हणले मसोबा आला. ऐकले ऐकलंय का? नाही ना. मग मर्याई आली, आसराई आली, कोणाच्या अंगात आली? भारतातल्या. कोणाच्या? जिथं अज्ञान आडवं आलं. कधी ऐकलं का रे खासदाराच्या अंगात आलं? संसदेत खासदार बसला आणि झुलू लागला, आहा, ओहो, बजेट होना. ऐकलंय? नाही. अंगात कोणाच्या आले? मग जगात सर्वाधिक जास्त देव कुठे आहेत? भारतात. जगातले सर्वाधिक देव कुठं? त्याच्यात पुन्हा प्रकार पडले वेगवेगळे देव पुन्हा. देवाचे बी उभा आडवान झोपलेला. म्हणजे जगातले सर्वाधिक देव कुठं? भारतात. जगात सर्वाधिक जास्त संत कुठं? का अमेरिकेत ऐकलं एखाद्या संताचं नाव? मग जगातले सर्वाधिक जास्त संत कुठं? भारतात. जगात सर्वाधिक जास्त प्रबोधनकार अमेरिकेत ऐकलं का? व्याख्यानाचा कार्यक्रम आहे, दहावी बारावी गुणवंत सत्कार, कधी न्यूज ऐकली? मग सर्वाधिक जास्त प्रबोधनकार कुठं? वक्ते कुठं? व्याख्याते कुठं? कीर्तनकार कुठं? दलिंदर कुठं?
आता काय काय वाटेल दलेंदर कस काय? मला सांगा, गरीबाला लुटणारे कुठं? भारतात. गरीबाची अवहेलना करणारे भारतात. राजकारणात गेल्यावर डांबर गायब करणारे भारतात. सिमेंट गायब करणारे भारतात. त्याच्यानंतर तुम्हाला शासनानं व्यवस्था करून संडास बाथरूम दिल्यावर त्या संडास बाथरूम मध्ये गौऱ्या थापणारे भारतात. शाळेची घंटा चोरणारे भारतात. हल्लेला पत्थर आपल्या घरावर नेऊन टाकणारे भारतात. शाळेची हल्लेली फरशी तुझ्या घराच्या बाथरूम समोर नेऊन टाकणारे भारतात. धुरे कोरणारे बांध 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 कोरणारे भारतात. गरीबाचा पैसा खाणारे भारतात. सत्तर हजार पगार असून एखाद्या गोरगरीबाला सातबारा लिहून देण्यासाठी चार पाच हजार रुपये मागणारे भिकार चोर कुठे? भारतात. काय परिवर्तन झालं? जिंदगी गेली आपल्या ऐकण्यात. अरे राज्यघटना कलम एकावन्न ए मध्ये आपल्याला मार्गदर्शक तत्व लिहावं लागले, मूलभूत कर्तव्य लिहावं लागले. कारण भारत एक असा देश आहे, वारंवार सांगावं लागते आपल्या लोकांना, भाऊ हे तुझं काम आहे. <laughs> मग तू अकरावी बारावी पास झालाय, तुला कोणाच म्हणायचं काम पण नाही, अभ्यास कर. का? बापाची परिस्थिती, माईची परिस्थिती साला बदलायची आहे. दहा एकर शेती आपल्या बापाच्या वाट्याला होती. आपल्या बापान कधी स्टेटस ठेवलं का? जस्ट एन्जॉय इन गोवा नाही ठेवलं. आपल्या मायबापा सोबत जाताना कधी स्टेटस ठेवलं का? Just enjoy in Manali. आपले मायबाप दहा एकर शेती असताना राब राब राबले, घर बांधलं, त्या घराच्या बॅक साईडला छपई मारायला बापाकडे पैसा नाही. <clears throat> दिवाळीमध्ये पाहिलं असेल तुम्ही, श्रीमंताच्या घरावर लाइटिंग होती, आपल्या घरावर होती का? आपला बाप पान सुपारी घ्यायला कुठं खायला गेला? आपल्या घरी आपल्याला ठेवता आली का? मग ती परिस्थिती बदलायची कोणा? तिचा राग कोणाला आला पाहिजे? आपल्याला. मग आपल्याला काय सोन्याचा हंडा लागणार आहे का? अरे नाही, जिथं लात मारली तिथं पाणी काढता आलं पाहिजे. बदलणार कशाने? तेराशे चौदाशे ग्रॅमचा मेंदू आहे बाबासाहेबाच्या हातात संविधान आहे, त्या संविधानात सर्व काही बदलता येणार आहे. फक्त तयारी ठेवायची आहे, मेहनत करायची आहे. मग ते आपल्याला करता येत नसेल तर त्याला कायची प्रेरणेची गरज आहे का? भाषणानं काही होत नाही. कलम एकावन्न ए मध्ये मूलभूत कर्तव्य लिहायला लागला ना. एकमेव देश आपला भारत आहे. म्हणजे जगातले सर्वाधिक देव कुठं? भारतात. सर्वाधिक संत कुठं? भारतात. प्रबोधनकार कुठं? भारतात. वक्ते कुठं? भारतात. कीर्तनकार कुठं? भारतात. वक्ते, प्रबोधनकार सर्व कुठं? भारतात. तरी पण हा आपला एकमेव देश आहे जिथं पानपोईवरला ग्लास साखळ दंडानं बांधून ठेवावं लागते. भाऊ, काऊन बांधून ठेवावं लागते? बांधून नाही, येल्डिंग करून. साखळ दंडाने येल्डिंग करून ग्लास बांधून ठेवावं लागते. कारण काय? चोरून नेते. मग चोरून यायला अमेरिकेचे लोक येतात का रे? कोण नेते चोरून?
मग काय बदल झाला? अरे साधी गोष्ट आहे आबासाहेब, बँकेमध्ये दोन रुपयाचा पेन ढाकण नसलेला सुतुळीन बांधून ठेवावं लागते. आणि काय परिवर्तन करणार आणि काय बदल होणार? अरे कुठतरी बदलावं लागेल ना. आपलं काम आहे ना देशाप्रती, संस्कृतीबद्दल. एखादा पाण्याचा नळ चालू आहे, बंद करावं लागेल. लाईटची गरज नाही, बंद करावं लागेल. अमेरिकेचे, जपानचे, जर्मनीचे लोक प्रवासाला निघले तर काय करतात? सोबत सुई धागा घेतात. जपान जर्मनीचे लोक जर समजा प्रवासाला निघले, नवरा बायको, <coughs> लेकरं बी असतील सोबत, तर ते सुई धागा सोबत ठेवतात. का? आपण शासनाच्या मालमत्तेच्या एसटीत बसलो, ट्रेनमध्ये बसलो, मग ती एसटीचं सीट कुठं फाटलेलं आहे, ट्रेनचं सीट कुठं फाटलेलं आहे, तर ते नवरा बायको दोघं मिळून ते सीट शिवतात. का? राष्ट्राची संपत्ती आपली संपत्ती आहे. बाबासाहेबांना राज्यघटनेच्या भाग क्रमांक चार मध्ये कलम एकावन्न ए मध्ये लिहिले, राष्ट्राची संपत्ती स्वतःची संपत्ती समजून तिची काळजी घ्यावी. तुमचे जातीय तेढ निर्माण झाल्यावर तुम्ही पहिले टार्गेट कोणाला करता? एसटीला. कोणाला करता? मग तुम्ही तुमचे घर जाळता का? नाही. कोणाचे जाळता? शासनाचे. म्हणजे जपान जर्मनीचे लोक सुई धागा सोबत ठेवतात आणि फाटलेलं सीट काय करतात? शिवून टाकतात. आपल्या इथलं दलिंदर एसटीत बसते, सीटाला छिद्र एका पाहते, एक बोट घालते, एक बोट गेला पाहते दुसरं जाते का, दुसरं गेल्यावर पाहते तिसरं जाते का, तिसरं गेल्यावर पाहते चौथं जाते का. आतला सीटातला जोपर्यंत पुठ्ठा याच्या हातात येत नाही तोपर्यंत याच्या आत्म्याला शांती भेटत नाही. काय परिवर्तन करणार आपण? काय बदल करणार? इथं बसलेल्या तमाम पालकांना विनंती आहे, पहिलं तुमचं ते काम आहे, लेकरांना इतरांचं कल्याण शिकवा. आपल्या भारतामध्ये पाचशे बासष्ट राजे होते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या हयात कालावधीमध्ये आठशे नव्वद राजे होते. काय व्हायचं? हा राजा आहे तो राजा आहे, हा राजा त्या राजावर आक्रमण करायचा, त्याची प्रॉपर्टी बळकवायचा, त्याला गुलाम करायचा. ही जनता या राजाची सोडून त्या राजाची गुलाम व्हायची. त्याच्या वैयक्तिक जीवनामध्ये कुठलाही बदल व्हायचा नाही. म्हणजे राजा कोणी हो, आपण गुलाम आहे. ठरलेल्या प्रॉपर्टीतला एवढा हिस्सा राजाला द्यायचा आहे. आपल्याला कुठलं स्वातंत्र्य नाही, कुठलं बोलण्याचं नाही, कुठलं वागण्याचं नाही. मग राजा कोणी बी हो, ही हाल या देशामध्ये तिसऱ्या शतकापासून होते. इसवी सन सोळाशे तीस मध्ये शिवनेरी किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला. आणि लक्षात घ्या, एक राजा नेतृत्व असाला. तुमचं दुःख स्वतःचं दुःख समजलं, तुमची समस्या स्वतःची समस्या समजली, तुमच्या पिकाच्या देठाला हात लागला त्याच्या हात कलम केला जाईल अशी पहिल्यांदा घोषणा एका राज्यात करण्यात आली. ते राज्य म्हणजे स्वराज्य आणि ते नाव म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. म्हणून आपण त्यांना जनतेचे राजे म्हणलो.
का म्हणलं? राजे कित्येक होते, लक्षात शिवाजी महाराज का राहिले? कारण तुमचं दुःख स्वतःचं दुःख समजलं. तर आपल्या लेकराला ते शिकवावं लागल किंवा जगाचं दुःख तुला कळालं पाहिजे. कारण का पैसा प्रॉपर्टी येणार आहे जाणार आहे. इथं बसलेल्या तरुण पोरांना विनंती आहे का आपण ज्याच्यासोबत बसलोत उद्या त्याच्यासोबत बसूत का नाही याची गॅरंटी नाही. आपली बैठक कोणासोबतची शेवटची होईल काही सांगता येत नाही. मी इथं बोलायलोय हे माझं शेवटचं भाषण ठरू शकते. मी माझ्यावर काय घेऊ, तुमचं बी शेवटचं ऐकणं होऊ शकतंय. हा, घरी गेला उठलाच नाही म्हणले, जय हिंद जय महाराष्ट्र. म्हणजे कोणाचाच काही भरोसा आहे का नाही ना? अरे मग जिवंतपणे त्याला साथ द्या. कळलं का? तो मरण पावला, त्याच्यानंतर ते फुलाचे चित्र, त्याच्यानंतर रडके सिंबॉल, त्याच्यानंतर ते गाणे, चिठ्ठी ना कोई संदेश, कैसी है अनहोनी, जहां जहां तेरे पाव पडे वो धरती अंबर हो जाए. मेल्यावर जिवंतपणे जगात एखादा डिप्रेशन मध्ये दिसला, तानात दिसला, मित्र आहे ना सोबत राहा, त्याच्या खांद्यावर हात ठेवा, ताण घेऊ नको म्हणावं, मी सोबत आहे. तो मेल्यावर कोणी सोबत येणार नाही का? तुम्ही किती रडले ते पाहायला नाही. पाने वाला कौन है, खोने वाला कौन है, ये जहां में कौन किसी का होने वाला कौन है, क्यों किसी मैयत पे मातम कर रहे हो दोस्तों, मरने वालों को कहां पता ये रोने वाला कौन है, ये रोने वाला कौन है. म्हणजे आणि टाळ्या वाजवताना तसं नाही, आपण युवक आहेत. वो दरिया ही क्या जिसमें नहीं रुवानी, जोश नहीं लल्ला तो किस काम की तेरी जवानी. म्हणून जोरात टाळ्या वाजल्या पाहिजे, मरेल वाणी नाही. म्हणजे इथं बसल्यावर मी तुला ताण येत असेल तर मग मी आता करू काय नेमकं? का गाणं म्हणू यासाठी, कचकच कांदा कापताना बोट सुईतनं वाचवली. पुढची गोष्ट महत्वाची आहे, पोरी हो, तुम्हाला शिक्षणाची संधी कमी आहे म्हणलो मी. तुम्हाला शिकायचंय, बापाचं काम आहे, बापाचं कर्तृत्व मानायला शिका. बापाची जोपर्यंत थाप आपल्या पाठीवर आहे, जगातलं कुठलं यश तुम्ही संपादन करणार आहात. एक डोंबारी असतो, तो डोंबारी काय करतो, गावाच्या कुठतरी कॉर्नर असा खेळ लावतो. तो खेळ लावत असताना पहा तो काय करतो, ढोलकी वाजवतो. त्याची ढोलकी जशी वाजती ते पोरगं काय करते, असं रप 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 त्या येळूच्या बांबूवर चढते. बांबूवरून कुठं जाते, त्या वायरवर जाते. वायरवरून काय करते, एका पायावर महत्वाची गोष्ट डान्स करते. त्याची गरिबी आपण पाहिली असेल. <clears throat> म्हणजे तो बाप ढोलकी वाजितो, पोरग त्या तालावर काय करते, नाचत असते. एक चोर पाहते, चोर पाहते आणि त्या डोंबाऱ्यापाशी जाते. डोंबाऱ्यापाशी गेल्यावर म्हणते, दररोजच्या दिवसात अशा कार्यक्रमात किती कमवतो? ते म्हणते दोन तीनशे रुपये येतात. ते म्हणते हे दोन हजार रुपये घे, आजच्या दिवस तो पोरग माझ्यासोबत पाठव.
आता डोंबाऱ्याला प्रश्न पडतोय की बाबा आपण दिवस रात्र एवढी मेहनत करून दोनशे तीनशे रुपये येतात, हे तर दोन हजार द्याले, एरी पोरग सोबत न्याले, काय व्हायले पोरग ते सोबत पाठवतंय. सोबत पाठवल्यावर ते चोर डेंजर असते. ते गावात काय करते, पंढरपूरमध्ये ज्याचा बंगला लय उंच आहे त्याचा अभ्यास करते आणि अभ्यास करून ठरवते पंधरा फुटाची भिंत आहे, आता पोराला चढायला लावायची आणि याचा कार्यक्रम करायचा. <coughs> रात्रीचे दोन वाजले, दोन वाजल्यावर त्यांना डोंबाऱ्याचं पोरग सोबत नेलेलं असते आणि त्या डोंबाऱ्याच्या पोराला ते चोर म्हणते, भाऊ सर. ते पोरग म्हणते, काका सॉरी, मी काही या भिंतीवर चढू शकत नाही. तेव्हा मात्र महत्वाची गोष्ट, ते चोर म्हणतो, अरे दुपारी मी खेळ पाहिला, ते खेळ पाहिल्यावर मला एक गोष्ट कळाली की पंधरा फुटाचा जे काही येळूचा बांबू होता तू अवघ्या पाच सेकंदात चढला, त्याच्यानंतर येळूच्या बांबूवर तू छान पद्धतीने डान्स करत होता, मग ही भिंत चढायला का आहे? पुन्हा ते पोरग म्हणते, काका सॉरी, तुम्ही माझ्या पप्पाला पैसे बी दिले असतील तरी ही भिंत मी चढू शकत नाही. चोर म्हणतोय, तुझ्या बापाला दोन हजार रुपये दिलेत भाऊ, याच्यासाठी दिले नाही, ही भिंत तुला चढावंच लागेल. ते पोरग म्हणतं मी चढू शकत नाही. अरे मी दुपारी पाहिलं तू पंधरा वीस फुटाचा बांबू अवघ्या काही सेकंदात चढलाय. ते म्हणला ही भिंतच नाही, जगातली कुठली याच्यापेक्षा उंच असणारी भिंत मी चढू शकतो, मात्र ती चढायच्या वेळेला मागं ढोल वाजवायला मा बाप लागतो, तेव्हा ती भिंत मला चढता येते. सांगायचं तात्पर्य ते हे, आपल्या मागं आपल्या बापाची थाप लागते. मग इथं बसलेल्या पालकांना विनंती आहे, मालमत्ता आपलीच आहे, हप्त्यातून एकदा हाताखालून काढ जा, हाताखालून हप्त्यातून काही फरक पडत नाही. दररोज मारल्यावर इज्जत कमी होती, पण हप्त्यातून एकदा मारजा. सन्माननीय पोलीस दलातले सर आले, त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या होत्या.